सावधान, मी काळ बोलतोय. हे मानवा, तुझ्या या पृथ्वीचे तू लचके तोडायला सुरुवात केली आहेस. निसर्ग देवता आणि जलदेवतेचा पदोपदी नेमानं अपमान करतोयस. जरा डोळे उघडे ठेव आणि बघ या पृथ्वीची काय अवस्था केली आहेस. अरे मानवा, आता तरी थांब. तुझ्या मेंदूत आणि यकृतातही आता प्लॅस्टिकचा अंश सापडलाय. जलचर आणि जनावरांच्या पोटात तर प्लॅस्टिकनी कधीच प्रवेश केलाय. डोंगर उद्ध्वस्त करण्याची तू तर स्पर्धाच लावली आहेस. अरे मानवा, दोन हजार तीस ते पन्नास हा काळ तुझ्या सत्व परीक्षेचा आहे. वेळीच पृथ्वीचे लचके तोडणे थांबव, नाहीतर दोन हजार पन्नासचा गणेशोत्सव तरी तू साजरा करशील का, अशी मलाच काळजी वाटू लागली आहे. मी काळ बोलतोय, चल कामाला लाग. निसर्ग देवता, जलदेवता आणि वनदेवतेचं नेमानं स्मरण कर. पुढच्या सात पिढ्यांच्या सुजलाम सुफलाम आयुष्याकरता तुला खूप शुभेच्छा.